विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कुलाबा मतदारसंघामध्ये सुविधांच्या अभावी नागरिक त्रस्त झाले असून 50 कोटींचा निधी गेला कुठे असा प्रश्न खासदार वर्षा गायकवाड यांनी उपस्थित केलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या मतदारसंघात पाणी माफियांचं जाळं पसरलं असून लोकांना पाणी विकत घ्यावं लागतंय. पाणी पुरवठा महानगरपालिकेची जबाबदारी असताना या पाणी माफियांना आमदार राहुल नार्वेकरांचं संरक्षण आहे का, असा सवाल खासदार वर्षा गायकवाड यांनी केलाय. मुंबईत मुंबई काँग्रेसने मुंबई जोडो न्याय यात्रा कुलाबा ते आझाद मैदान दरम्यान काढली होती. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या मतदारसंघातील कुपरेज ते कुलाबा या दरम्यान पदयात्रेत स्थानिक लोकांचे अत्यंत ज्वलंत प्रश्न समोर येत होते. आमदार राहुल नार्वेकर यांना एक दिवसात 50 कोटी रुपयांचा विकास निधी मुंबई महापालिकेनं मंजूर केला. मात्र येथील लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाहीये, रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली आहे आणि सर्व नागरी सुविधांचा प्रचंड अभाव असल्यानं या मतदारसंघासाठी दिलेला 50 कोटी रुपयांचा निधी गेला कुठे, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मुंबई congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी केली आहे. तसेच कुलाबा विधानसभा क्षेत्रात खुलेआम सुरू असलेले पाणी माफियांचे जाळे उद्ध्वस्त झालं पाहिजे, कुलाबा येथील रहिवाशांना स्वतंत्रपणे पाण्याचं कनेक्शन दिलं पाहिजे अशी मागणी करण्यात आली.
निर्णय घेत असताना त्याच दिवशी मला वाटतं अध्यक्ष महोदयांना एक मोठा निधी जो आहे तो सरकारच्या माध्यमातून मिळाला आणि ज्या दिवशी त्यांना निधी मिळाला, ज्या दिवशी त्यांनी लेटर टाकलं त्या दिवशी त्यांना विकास निधी मिळाला. हे मला वाटतं एकमेवच उदाहरण असं असेल की ज्या दिवशी आपण विकास निधीसाठी लेटर टाकतो त्याच दिवशी विकास निधी मिळतो आपल्याला, आणि तो पण स्पेशल केस म्हणून त्यांना 50 कोटीचा निधी मिळाला. आणि 50 कोटीचा निधी मिळाल्यानंतर ह्या निधीचं काय झालं हा प्रश्न विचारण्यासाठी आता आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. कारण 50 कोटीचा निधी मिळाल्यानंतर सुद्धा जर त्यांच्या मतदारसंघामधल्या, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे महाविकास आघाडीमधले आमदार आहेत, जे विरोधीमधले आमदार आहेत, त्यांना त्या ठिकाणी कुठलाही निधी दिला गेलेला नाही, त्यांना कुठलाही TPDC मधला निधी गेला गेला नाही, त्यांना कुठलाही मुंबई महानगरपालिकेचा निधी गेला नाही. परंतु जे भाजपाचे आमदार आहेत किंवा जे एकनाथ शिंदे ग्रुपमध्ये आमदार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमधल्या महानगरपालिकेचा विकास निधी दिला गेला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त निधी घेणारे म्हणून अध्यक्ष विधानसभेचे आमचे तिथले स्थानिक आमदार आहेत. आणि असं असताना त्यांच्या मतदारसंघामध्ये काम झालेलं नाही, ही एक गोष्ट मला या ठिकाणी नोंदवायची आहे. दुसरं एक सांगितलं गेलं की पाणी हे सर्वांसाठी असलं पाहिजे आणि म्हणून सर्वांसाठी पाणी योजना करण्याचा निर्णय हे महानगरपालिकेच्या माध्यमातून घेतला गेला होता. जेव्हा आमचं राज्य सरकार होतं त्या कार्यक्रमामध्ये मी स्वतः उपस्थित होते. पण मी आज जेव्हा तिथे फिरत होते तेव्हा मी बघितलं की लोक लाईनच्या लाईन can लागल्या होत्या आणि कॅन कशासाठी, तर लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या पाण्याचा व्यवहार केला जातो आणि म्हणून.
प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.